घंटो का काम मिनटो में करो. हा, घंटो का काम मिनटो में. आता तुम्ही पाहताय, तुम्हाला मशीनची माहिती मी बेसिक दिली, आता प्रत्यक्ष काम करताना तुम्ही मशीन पाहताय. नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय हिंद जय महाराष्ट्र. मी मेहुल आणि महेंद्र शाह, the Kisan college या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता कांदा काढणी चालू झालेली आहे, तर बऱ्याच ठिकाणी आमचं सुद्धा पन्नास गुंठ्याचा प्लॉट आहे, यामध्ये आम्ही कांद्याची कापणी वगैरे करतोय. तर आता तुम्ही पाहताय मागं आपलं विळानं कापणी चालू आहे आणि आता हे मशीन कांदा कापणी यंत्र दहा मजुरांचं काम दोन मजूर करू शकतात यामध्ये. आता बऱ्याच ठिकाणी असा प्रॉब्लेम आहे की एम I D सीमुळे किंवा बऱ्याच ठिकाणी मजूर येत नाहीयेत, त्यांना जास्त पगार होतो, त्यामुळे शेतावरती मजूर यायला तयार नाहीत. त्यासाठी हा उपाय आहे, मजुरांचा त्रास, आपला वेळ वाचवू शकता आणि पैसा वाचवू शकता. दहा मजुरांचं काम तुमचे फक्त दोन मजूर यामध्ये करणार आहेत. तर पाहता इथं तुम्ही मशीन पाहताना आपण बॅटरी पंपाला जोडू शकतो. इथे खाली मोटर तुम्ही पाहू शकताय, बारा वोल्टची मोटर आहे आणि इथं ब्लेड आहे. दोन्ही बाजूने हे काम करतं. या बाजूला एक मजूर, या बाजूला एक मजूर बसू शकतो. त्यामुळे तुम्हाला मुळी कापायची असेल, पात कापायची असेल, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही कापू शकता, ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बटन पाहताय आणि इथं तुम्हाला जर डायरेक्ट चार्जिंगला लावायचं असेल किंवा डायरेक्ट शेडमध्ये तुमचा कांदा असेल तर तुम्ही चार्जर लावून डायरेक्ट इलेक्ट्रिसिटी सुद्धा लावू शकता. इथं बॅटरी लावण्यासाठी सुद्धा आपण सोय केलेली आहे. एखाद्या शेतकऱ्याला बॅटरी लावायची असेल तरी सुद्धा ते आपण करू शकतो. त्या पद्धतीने दोन मजूर यामध्ये मुळी कापू शकतात, पात कापू शकतात. अगदी तुम्हाला मार्केटला पाठवायचं असेल तरी तुम्ही मान अगदी कट टू कट कापू शकता. तुम्हाला साठवायचं असेल तर मान थोडी ठेवून सुद्धा तुम्ही कटिंग करू शकता. आता आपण पुढील याच्या व्हिडिओच्या पुढील भागामध्ये प्रत्यक्ष काम कसं करतंय पाहूयात. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. रे भिजा भिजा काय
बोलू की सर, सर बोलू.
काय
अरे कुठून आणले हे ते यंत्र आणा सगळे.
तरी अपडेट झाली बरोबर आहे.
थोडं वर जर केला का
रे भिजा भिजा काय. घंटो का काम मिनटो में करो. हा, घंटो का काम मिनटो में. आता तुम्ही पाहताय, तुम्हाला मशीनची माहिती मी बेसिक दिली, आता प्रत्यक्ष काम करताना तुम्ही मशीन पाहताय. दोन्ही बाजूला माणसं बसून इथं काम करू शकतात. मुळी पात तुमचं जे काय असेल ते कापू शकतो आपण. त्यामध्ये जे ब्लेड वापरले ते स्प्रिंग स्टीलचं ब्लेड आहे, कोणतेही गंजण्याचा प्रकार नाही. त्यानंतर त्याची जी बॉडी आहे ती पूर्णपणे पावडर कोटेड बॉडी असल्यामुळे गंजणे वगैरे प्रॉब्लेम येत नाही. तर हे अशा पद्धतीचं वेळ वाचवणारं, पैसे वाचवणारं आणि मजूर वाचवणारं मशीन आहे. आणि ते तुम्ही त्या बॅटरी पंपाला जोडू शकता आणि तुम्हाला जसं सॉकेट सांगितलं त्या पद्धतीने लाईटला सुद्धा जोडू शकता. त्याला आपण बॅटरी सुद्धा जोडू शकतो. आता आम्ही बॅटरी पंपाला जोडलेलं आहे, त्यावरती ते आठ तास मशीन काम करतं एका आपल्या बॅटरी पंपाच्या चार्जिंगवरती. तुम्ही पाहताय श्रद्धा कांदा लसूण कापणी यंत्र संपूर्ण भारतामध्ये डिलिव्हरी होते. तुम्हाला कोणतीही शंका असेल तर कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ऑर्डर करण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
एवढं नाही ना.
आपलं होतं अर्ध इथं फक्त करून टाकायचं अर्ध.